सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील बऱ्याचशा बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ पाहायला मिळत आहे. बऱ्याचशा बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याची वाटचाल जवळपास चार हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत सुरू झाली आहे. जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे मंचर. मंचर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एक हजार नऊशे चौवेचाळीस क्विंटल. मंचर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे पंचवीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल तीन हजार सहाशे दहा रुपये. यानंतर दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोन हजार पाचशे पंच्याऐंशी क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सातारा. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एकशे पंच्याण्णव क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सहा हजार दोनशे पंधरा क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती अडतीस क्विंटल. जुन्नर नारायणगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार सातशे पंधरा क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे दहा रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती पंचवीस क्विंटल.
धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती चौदा हजार सातशे एकावन्न क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर अकोले या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार चारशे एकोणचाळीस क्विंटल. अकोले या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार सहाशे छत्तीस रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार सातशे नऊ क्विंटल. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार सहाशे दहा रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सात हजार चारशे सव्वीस क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल तीन हजार पाचशे रुपये प्रत्येक क्विंटल.